हाय हॅलो नमस्ते, मी Shubhangi Mote स्वागत करते तुमचं माझ्या नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर अ, चालले मी शेतामध्ये, हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, तर हळदी कुंकाला चालले. मस्त आता साडेपाच वाजलेले संध्याकाळचे. शेतात आमच्या घरापासून जवळच आहे, काय जास्त काही एवढं लांब नाही. आमचे घर ते तिकडं पाठीमागं, ते समोर इकडून आहे, ते तिथं त्या पांढऱ्या घरी तिथं जायचं आहे हळदी कुंकाला. चाललोय आता. संध्याकाळचं मस्त एकदम असं हिरवगार वाटतंय, शेतामध्ये पाणी दिलेलं आहे, एकदम असं थंडी वाजल्यासारखं होतंय. गहू निसवलाय आता आमचा सगळा, वंब्या लागल्या त्याला सगळ्या, हे वंब्या लागल्यात त्याला गव्हाला, एकदम भारी वाटतंय गहू आता वंबे आल्याच नंतर. तर आले मी हळदी कुंकवाला.
घ्या गोड बोला, आमची ती सांडू नका ना आम्हाला भांडू नका.
व्हिडिओ घे व्हिडिओ.
हं? ते धर रे बाबा तुला ते.
त्यानंतर दे.
निघला का?
मी कुणी आता जे जे करते मी आधीच, मी कुणी समोरून, मी कुणी समोरून खाली करा तो. जे जे करते.
निघला का बाबा? काय देणार आहे? खायला दिलं तर त्याच्यात भरून घेऊन जायचं आता.
केला का चालू? हम्म.
झालं का बाबा?
आवाज तर नाही आला.
झालं का?